आणि सर्वात महत्त्वाचा हा 2025 जो वर्ष आहे याचा शेवटचा ग्रहण आहे हा, त्यामुळे नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यामधलं मानसिक असो, शारीरिक असो किंवा आर्थिक असो, कोणत्याही प्रकारचा जो त्रास आहे तो कमी होण्यास नक्कीच फायदेशीर तुम्हाला ठरणार आहे. एकदा करून बघा. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, श्री गुरु माऊली की जय. तर चला आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर आता 21 तारखेला जे आहे ते सूर्यग्रहण आहे. 21 सप्टेंबर 2025 या दिवशी सूर्यग्रहण आहे आणि या वर्षीचा पितृपक्ष खूप चांगल्या प्रकारे गेला असेल, कारण की सुरुवात आहे चंद्रग्रहणापासून आणि संपत आहे सूर्यग्रहणावरती. म्हणजे इतका मधला काळ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. आणि एक नवीन एक असं म्हणतात ना काहीतरी खूप छान असं योग संयोग जुळून आलेला आहे की दोन ग्रहणाच्या मधात जो आहे तो आपला पितृपक्ष होता. आणि 21 तारखेला ग्रहण कधी लागणार आहे तर 21 सप्टेंबर रात्री 11 वाजता, रात्री 11 वाजल्यापासून आपलं ग्रहण लागणार आहे आणि 3 वाजून 23 मिनटं म्हणजे जो पहाटेचा काळ आहे त्यावेळेला हा ग्रहण आपला संपणार आहे. आता जेव्हा ग्रहण लागत असतो म्हणजे ग्रहण स्पर्श कधी करत आहे, 11 वाजता स्पर्श करत आहे तो रात्री 11 वाजता. त्याच्या 12 तास आधीपासूनच जो आहे तो आपल्याला सूतक लागून जातो. सूतक म्हणजे काय की 12 तास आधी जो वेध लागत असतो तो त्याच्या आधी 12 तास जो आहे तो आपल्याला काही नियमांचा पालन करायचा असतो आणि ते करणे गरजेचं असतो. पण जर नाही केलं तर मग आपलं काही ना काही थोडंफार जर नुकसान जे आहे ते नियमांचं पालन नाही केलं तर तो नुकसान होणारच आहे. तर 12 तास आधीपासून आपल्याला काही, आता तेही स्पेशल जे म्हणलं तर प्रेग्नंट स्त्रिया जे आहे, गर्भवती जे स्त्री आहे त्यांना या ग्रहणामध्ये विशेष काळजी घ्यावी लागत असेल. तर या ग्रहण काळामध्ये असं काहीतरी आपण करायचं आहे जेणेकरून की आपल्याला त्या गोष्टीचा अनंत पटीने जे आहे ते फळ मिळणार आहे. तर हे जे जे सूर्यग्रहण आहे, सर्वात आधी जाणून घेऊया की सूर्यग्रहण म्हणजे काय असतं. तर आपण शाळेमध्ये तसं शिकलेच आहे, तरी पण एक शॉर्टमध्ये सांगून देते. सूर्यग्रहण, ग्रहण कोणाला लागलेलं आहे? सूर्याला लागलेलं आहे. सूर्याला ग्रहण लागलेलं आहे म्हणजे सूर्य जे आहे तो झाकलं गेलेला आहे. तर सूर्याला कोणी झाकलेलं आहे? आता जो पृथ्वी आहे, पृथ्वी इकडेच आहे आणि सूर्य आहे आकाशामध्ये. तर सूर्याच्या मधात आणि पृथ्वीच्या मधात जो आहे तो कोण आलेला आहे? चंद्र आलेला आहे. इकडं सूर्य आहे, इकडं चंद्र आहे आणि इकडे पृथ्वी आहे. म्हणजे सूर्याचा जो प्रकाश आहे तो चंद्र येऊच देणार नाही पृथ्वीवरती, म्हणजे चंद्र जे आहे तो झाकून टाकणार आहे सूर्याला. याला सूर्यग्रहण म्हणत असतात. म्हणजे चंद्रग्रहण जर म्हणलं म्हणजे चंद्र झाकलं गेलेलं आहे आणि सूर्यग्रहण जर म्हणजे सूर्य झाकलं गेलेलं आहे असं आपण म्हणायचं आहे. ग्रहण म्हणजे झाकलं गेलेलं आहे. तर 12 तास आधी आपल्याला याचं सूतक लागत असतो आणि आपल्याला त्याचं नियमाचं पालन करायचं असतो.
की यामध्ये जे आहे मद्यपान करायचं नाही आहे आपल्याला, अल्कोहोल ड्रिंकिंग म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचं व्यसन जर आपण टाळत असेल, टाळून बघा, खूप चांगलं असतं त्यामध्ये. नॉनव्हेज वगैरे म्हणा, अल्कोहोल, नॉनव्हेज या सगळ्या गोष्टी, मार हाण, भांडण, तंटा, इतर ज्या गोष्टी असतात ते नाही करायचं आहे. कारण असा जो हा एक काळ असतो ना की या काळामध्ये सूतक पाळायचं म्हणजे काय, म्हणजे ग्रहण म्हणजे लोकांना भीती वाटत असते की काय असते ॲक्च्युली. तर कसं असतोच हा, पण चांगल्या गोष्टीचाही असतो आणि वाईट गोष्टीचाही असतो. कारण सूर्याचा प्रकाश जर आपल्या पृथ्वीवर पडत नसेल तर त्यामध्ये काय होतो की बॅक्टेरिया तयार होत असतात नाही का. आपण काहीतरी जर शेंगदाणे एक्झाम्पल मी छोट्या छोट्या गोष्टीचं उदाहरण देते तुम्हाला, जेणेकरून की तुम्हाला त्या गोष्टी समजून यावं. शेंगदाणे जर आपण उन्हाला नाही ठेवलं तर तो तसंच दाबून कोंडून ठेवलं तर त्याला काय असतात, कीड लागून जातात, नम होऊन जातात, ते नरम पडतात, कीड लागतात, खराब होऊन जातात. तेच जर तुम्ही ऊन दाखवलं म्हणजे तो एकदम फ्रेश, कडक आणि काही त्याला कीड वगैरे लागत नाही, असेल तरी तो निघून जातो. म्हणजे जेव्हा सूर्यप्रकाश म्हणजे इतका चांगला आहे तो सूर्यप्रकाश, ज्याने बॅक्टेरिया मरत असतात. म्हणून जर सूर्यप्रकाश थांबलं गेलं म्हणजे चंद्र त्याच्या आड आलं म्हणजे जे बॅक्टेरिया आहे तो होणार आहे, वातावरण दूषित होणार आहे, या पूर्ण ब्रह्मांडामध्ये कितीतरी जीवाणू आहे ते परत आपलं खेळ खेळत असतात. आणि त्याचप्रकारे जे वाईट शक्ती आहे ते सुद्धा ॲक्टिवेट होत असतात या ग्रहण काळामध्ये, जास्त ॲक्टिव्ह होतात ते, ॲक्टिवेट नाही म्हणजे जास्त प्रकारचा ॲक्टिव्हिटी त्यांची दिसून येत असते. त्यामुळे या ग्रहण काळामध्ये सहसा घरातून बाहेर जाणं किंवा वाईट कर्म वगैरे करणं तुम्हाला दिसून येत असेल कधी कधी, पण टाळायला पाहिजे या ग्रहण काळामध्ये. आता जितकं आपण बघितलं की हा असा प्रकारचं ग्रहण आहे तरी तितकाच सूर्यग्रहण जो आहे तो खूप चांगला पण असतो. जे घरामध्ये बसून किंवा मंदिरात शक्य झालं तर तुम्ही घराच्या बाहेर टाळायचा प्रयत्न करा निघायचा. मी नाही म्हणत की तुम्ही सगळे कामं सोडून घरी बसा, असं नाही म्हणायचं, पण जितका झाला तितका टाळायचा तो प्रयत्न करायचा. आपण घरच्या घरी जे आहे ते आपण दान करायचं. आता दान तुम्ही बाहेर जावं लागेल तुम्हाला, करा, जप करू शकता, पूजापाठ करू शकता या ग्रहण काळामध्ये. कारण ग्रहण काळ इतका पवित्र काळ असतो हा, जो 11 ते 3:23 पर्यंतचा जो काळ आहे, सूतकमध्ये नाही म्हणत मी, जो ग्रहण स्पर्श होत असतो 11 ते 3:23 पर्यंत इतका शुभ काळ असतो हे. मग या ग्रहण काळामध्ये जर तुम्ही कोणत्याही मंत्राचा उच्चार करत असाल, कोणतीही पूजापाठ करत असाल, साधना करत असाल, तर ती केलेली जी सेवा आहे तुम्हाला अनंतपटीने त्याचा फळ तुम्हाला मिळत असतो. आणि याने काय होतं की आपल्या आयुष्यामधलं जे काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे ते दूर होण्याचा आपल्याला एक साधन मिळत असतो किंवा दूर होत असतो आपल्या आयुष्यातले. आणि आपल्या घरातली निगेटिव्हिटी कमी होत असते, आपल्या आयुष्यातली निगेटिव्हिटी कमी होत असते, आपला मन जो आहे तो शांत होत असतो, स्थिर होत असते, आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा भरलेला असतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये आपण पुढे वाटचाल करायला आपण नेहमी काय असणार आहे, सतर्क राहणार आहे आणि एकदम असं मोटिवेट फील करत असतो की नाही काहीतरी खूप छान मला करायचं आहे आणि काहीतरी छान आता घडणार आहे.
रडत बसण्यापेक्षा आपण खूप energy, full of energy feel करत असतो की काहीतरी एक चांगली शक्ती माझ्यामध्ये येत आहे. आणि जे तुम्ही मंत्र या खूप दिवसापासून जे मंत्र तुम्ही ज्याचा जप वगैरे करत आहे, तुम्ही जी साधना, जसं समजा मी श्री स्वामी समर्थ महाराज खूप नित्यसेवा करत असते आणि या मंत्राला जर मला सिद्ध करायचं असेल तर या मंत्राचा उच्चारण आपल्याला तो ग्रहण काळामध्ये करायचा असतो, जेणेकरून लवकरात लवकर, कारण त्याचं फळ तुम्हाला लवकरात लवकर मिळत असतो. ग्रहण काळामध्ये जी तुम्ही केलेली सेवा आहे ती सेवाचा अनंतपटीने तर फळ मिळतच असतो, पण लवकरात लवकर तुम्हाला याचा फळ मिळतो, म्हणजे लवकरात लवकर परिणाम तुम्हाला याचे दिसून येत असतात. कारण नॉर्मली तुम्ही एकदा करत असताल, पण या वेळेमध्ये जर तुम्ही एकदा केलं तर 1 लाखापर्यंत तो जात असेल, 2 लाखापर्यंत त्याचं महत्त्व वाढत असेल, म्हणजे तो फळ तुम्हाला त्वरित प्रदान करत असतो. म्हणूनच ग्रहण काळामध्ये केलेलं दान, तुम्ही या काळामध्ये दानसुद्धा करू शकता. आता दान तुम्ही ऑनलाईनसुद्धा करू शकता. आजकाल ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे. गाईला दान करतात, अन्नदान करतात, एखादे अनाथाश्रम आहे त्यामध्ये दान करा तुम्ही, वृद्धाश्रम आहे त्यामध्ये ऑनलाईन लवकरात लवकर दान तुम्ही करू शकता. गुरुपीठ आहे आपलं, हॉस्पिटल बनत आहे आपलं गुरुपीठ, म्हणजे गुरुमाऊली जे आहे ते हॉस्पिटल बनवत आहे जनकल्याणासाठी, लोकांसाठी, जेणेकरून जे खूप महागडे ट्रीटमेंट्स आहे ते कमीत कमी दरामध्ये त्यांना ते ट्रीटमेंट्स उपलब्ध व्हावं यासाठी हॉस्पिटलची बांधणी आपण जे बांधकाम आहे ते चालू आहे. तर गुरुपीठासाठी तुम्ही दान करू शकता. अन्नदान, गुरुपीठावरती जे अन्नसेवा आहे, अन्नदान आहे, तिकडे तुम्ही दान करू शकता. असे विविध प्रकारचे दान तुम्ही या काळामध्ये करू शकता. बघा, तुम्ही 100 रुपये जर देणार आहे स्वामींना तर ते 1 लाख रुपये तुम्हाला नक्कीच देणार आहेत या ग्रहण काळामध्ये. जर तुम्ही 100 रुपयाचाही जर दान केला असेल तर दान नक्की करा या ग्रहण काळामध्ये. आणि जितकं झालं तितकं जप साधना तुम्ही करा. 3:23 पर्यंत तुम्ही जागी होऊन तुम्ही सेवा करायचा आहे. आता चंद्रग्रहणामध्ये मी केली होती सेवा, मी करतच असते, जे तुम्हाला सांगत असते ते मी सुद्धा करत असते, असं नाही की नाही करत. जर शक्य नाही झालं पूर्ण वेळ बसायचं तर थोडं तर का होणार, पण मी बसते. मी 12:30 वाजेपर्यंत बसले होते चंद्रग्रहणाच्या वेळेला. तर किती करायचं काय नाही, कारण की त्यामध्ये आता तुम्हाला विचार पडेल की कोणत्या मंत्राचं करायचं आहे. आता तुम्हाला जर एकच मंत्र जे जे तुम्ही याआधी वाचत आहे, जे जे तुम्ही साधना तुम्ही केलेली आहे, जे तुम्ही नेहमी करत असतात, महामृत्युंजय मंत्र, श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मीचा मंत्र तुम्ही घ्या, कारण लक्ष्मी सगळ्यांना हवी हवी असते. त्यासोबतच पण आपण विचार करतो की सरस्वतीचा मंत्रसुद्धा तुम्ही घ्या, कारण जर तुमच्याकडे सरस्वती असेल, बुद्धी असेल तर लक्ष्मी आपोआप येणार आहे. तर या ग्रहण काळामध्ये तुम्ही रुद्रचा मंत्र, महामृत्युंजय मंत्र, लक्ष्मी आई लक्ष्मीचा मंत्र, कमलात्मक मंत्र आहे, त्यासोबतच विष्णू गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, किंवा जे महामृत्युंजय मंत्र आहे, किती प्रकारचे जे नवनवनाथांचा मंत्र आहे, नव्याण्णव मंत्र आहे, जितके मंत्र आहे त्या सगळ्यांच्या एक एक माळी, दोन दोन माळी, 11 11 माळी, तुम्हाला जितकं वेळ असेल तितकं तुम्ही साधना करा. ओम नमो भगवते वासुदेवायचं तुम्ही यामध्ये मंत्र जाप करू शकता. जे तुम्हाला मंत्र आवडत असेल तेच तुम्ही करत असाल तरी काय हरकत नाही. म्हणजे एकच मंत्र मला आवडतो, ओम नमो भगवते वासुदेवाय, किंवा एकच मंत्र मला आवडतो श्री स्वामी समर्थ. तर पूर्ण ग्रहण काळामध्ये तुम्ही एकच मंत्राचा जप केलं तरी ते अतिउत्तम असतो. म्हणजे बसून तुम्हाला रात्री जागरण करायचं आहे आणि जप ध्यान करायचं आहे. कारण की खरंच खरोखर म्हणजे ना याचा जे आहे बोलतो ना आपण आपल्या आयुष्यामध्ये तुम्ही करून बघा, हा एक सुवर्ण, खरंच हा सुवर्ण काळ आलेला आहे आपल्या आयुष्यामध्ये खरंच. म्हणजे आहे हे सेवा करायला तुम्ही अजिबात चुकू नका. पितृपक्षामध्ये पण मी प्लेलिस्ट बनवून ठेवलेला आहे, काय करायचं काय नाही करायचं. ही एक सुवर्ण संधी आहे जे वर्षातून एकदा आपल्याला उपलब्ध होत असते. तर त्या काळामध्ये पितरांची सेवा करा, कारण पित्र धर्तीवरती आलेले आहेत आणि जे तुम्ही सेवा करणार आहे ते त्वरित तुम्हाला त्याचं फळ पण मिळणार आहे. तुम्ही कर्म करा, लगेच तुम्हाला फळ मिळणार आहे त्याचा. तर अशी ही संधी जे चालून आलेली असतात त्याचा खरोखर तुम्ही पुरेपूर फायदा घ्यायला हवा. तर अशा प्रकारे जे आहे ते ग्रहण काळामध्ये तुम्हाला ही जे पूजापाठ आहे, दानधर्म आहे ते नक्की करायचं आहे. तुम्हाला याच्यामध्ये जे आहे ते बदल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये याचा फरक जाणवणार आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.